बावीस जानेवारीला प्रभू श्रीरामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. अयोध्या रामजन्मभूमी ही देशातील सर्वात प्रदीर्घ काळापासून सुरू असलेल्या संघर्षाचं एक प्रकरण राहिलंय. रामजन्मभूमीवरील राम मंदिर हे चारशे पंच्याण्णव वर्षांची प्रतीक्षा आहे. पंधराशे अठ्ठावीस ते दोन हजार तेवीस पर्यंत या काळात अनेक घडामोडी घडल्या. पंधराशे अठ्ठावीसला अयोध्येत एक मशीद उभारण्यात आली. मुघल सम्राट बाबर यांचा सेनापती मीर बाकी यानं मशीद उभारल्यानं त्याला बाबरी मशीद अशी ओळख मिळाल्याचं म्हटलं जातं. उल्लेखनीय म्हणजे याच जागेवर श्रीरामाचा जन्म झाला होता असं हिंदू समाजाचे लोक मानत होते. अठराशे त्रेपन्नला या जागेवरून पहिल्यांदा दोन समुदायात वाद उद्भवला. रामजन्मभूमीच्या जागेवर मंदिर पाडून त्या ठिकाणी बाबरी मशीद उभारल्याचा दावा हिंदू संघटनांकडून करण्यात आला. मंदिर मशीद वादातून पहिल्यांदा या जागेवर दंगल पेटली. अठराशे एकोणसाठला ब्रिटिशांकडून वादग्रस्त जागेवर कुंपण घालून मुस्लिमांना मशिदीत तर हिंदूंना मशिदीच्या बाहेरच्या चौथऱ्यावर पूजा करण्याची परवानगी देण्यात आली. अठराशे पंच्याऐंशीला चौथऱ्यावर मंदिर उभारण्यासाठी परवानगी मिळावी अशी मागणी महंत रघुवरदास यांनी फैजाबाद न्यायालयासमोर केली. न्यायालयानं परवानगी नाकारली. एकोणीसशे सेहेचाळीसला बाबरी मशिदीवरून शिया आणि सुन्नी या दोन मुस्लिम समुदायात वाद उद्भवला. बाबर सुन्नी होता, त्यामुळे निर्णय शिया मुस्लिमांविरोधात गेला. जुलै एकोणीसशे एकोणपन्नासला जुलै महिन्यात राज्य सरकारनं मशिदीच्या बाहेर चौथऱ्यावर राम मंदिर उभारण्याचा निर्णय केला, परंतु हा प्रयत्न अयशस्वी ठरला. डिसेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला बावीस तेवीस डिसेंबरला मशिदीत श्रीराम, सीता आणि लक्ष्मण यांच्या मूर्त्या ठेवण्यात आल्या. श्रीराम प्रकटल्याचा दावा हिंदूंकडून करण्यात आला. एकोणतीस डिसेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला मंदिराची संपत्ती जप्त करण्यात आली आणि तिथं रिसिव्हर बसवण्यात आला. वाद वाढू नये यासाठी तत्कालीन सरकारनं वादग्रस्त वास्तू घोषित करून मशिदीलाही टाळं लावलं. एकोणीसशे पन्नासला वादग्रस्त जमिनीसाठी न्यायालयातल्या एका लढाईला सुरुवात झाली.
एकोणीसशे पन्नासला सोळा जानेवारी रोजी गोपालसिंह विशारद यांच्याकडून मशिदीतून मूर्त्या हटवण्यात येऊ नयेत, तसं पूजा कोणत्याही अडथळ्याशिवाय सुरू ठेवण्यात यावी अशी फैजाबाद दिवाणी न्यायालयात मागणी करण्यात आली. न्यायालयानं मूर्त्या हटवण्यात येऊ नयेत, परंतु त्या टाळेबंदीत राहतील आणि केवळ पुजाऱ्याकडून पूजा सुरू राहील, जनता बाहेरून दर्शन घेईल असे आदेश दिले. एकोणीसशे एकोणसाठला निर्मोही आखाड्यानं कोर्टात दाखल होत आपला दावा मांडला. एकोणीसशे एकसष्टला सुन्नी सेंट्रल वक्फ बोर्डही कोर्टात दाखल झालं. मशिदीचा दावा सादर करण्यात आला. एकोणीसशे शहाऐंशीला एक फेब्रुवारीला फैजाबादच्या जिल्हा न्यायाधीशांनी टाळेबंदीत असलेल्या मूर्त्यांचं टाळं उघडण्याचे आदेश देतानाच पूजेचीही परवानगी दिली. कोर्टाच्या निर्णयाविरुद्ध बाबरी मशीद ॲक्शन कमिटी तयार करण्याचा निर्णय झाला. एकोणीसशे एकोणनव्वदला विश्व हिंदू परिषदेचे नेते देवकीनंदन अग्रवाल यांनी मंदिराचा दावा करत आणखीन एक खटला दाखल केला. नोव्हेंबर एकोणीसशे एकोणनव्वदला केंद्र सरकारच्या परवानगीनं नोव्हेंबर महिन्यात मशिदीपासून थोड्या अंतरावर राम मंदिर भूमिपूजन करण्यात आलं. फेब्रुवारी एकोणीसशे नव्वदला पुन्हा कारसेवा करण्याची मोठी घोषणा करण्यात आली. जून एकोणीसशे नव्वद तीस ऑक्टोबरपासून बांधकाम सुरू करणार अशी घोषणा झाली. पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे नव्वदला सोमनाथवरून अडवाणींची रथयात्रा सुरू झाली. एकोणीस ऑक्टोबर एकोणीसशे नव्वदला वादातील जमीन ताब्यात घेण्याबाबत केंद्राचा अध्यादेश निघाला. तेवीस ऑक्टोबर एकोणीसशे नव्वदला प्रचंड विरोधामुळे अध्यादेश मागे घेण्यात आला. तेवीस ऑक्टोबर एकोणीसशे नव्वदला भाजप नेते लालकृष्ण अडवाणींना बिहारमध्ये अटक करण्यात आली. तीस ऑक्टोबर ते दोन नोव्हेंबर एकोणीसशे नव्वदला लाखो कारसेवक अयोध्येत दाखल झाले. वादातील वास्तूवर भगवा फडकवला. सात नोव्हेंबर एकोणीसशे नव्वदला व्ही पी सिंग सरकार कोसळलं. चंद्रशेखर नवे पंतप्रधान झाले. तेवीस डिसेंबर एकोणीसशे नव्वदला विहंप आणि बाबरी कृती समितीकडून सरकारकडे दस्तावेज सादर करण्यात आले. एकवीस जून एकोणीसशे एक्क्याण्णवला काँग्रेसचे नरसिंहराव पंतप्रधानपदी आले. सात ते दहा ऑक्टोबर एकोणीसशे एक्क्याण्णवला अयोध्येतील दोन पूर्णांक सत्याहत्तर एकर जमीन युपी सरकारकडून संपादित करण्यात आली. पंचवीस ऑक्टोबर एकोणीसशे एक्क्याण्णवला त्या भूखंडावर बांधकाम करण्यास हायकोर्टानं मनाई केली. दोन नोव्हेंबर एकोणीसशे एक्क्याण्णवला वादातील वास्तूचं संरक्षण करू असं कल्याण सिंहांनी आश्वासन दिलं. फेब्रुवारी एकोणीसशे ब्याण्णवला विवादित वास्तूभोवती संरक्षण भिंतीचं काम सुरू झालं. मार्च एकोणीसशे ब्याण्णवला राज्य सरकारकडून बेचाळीस एकर जागा रामजन्मभूमी ट्रस्टकडे हस्तांतरित करण्यात आली. मार्च ते मे एकोणीसशे ब्याण्णवला संपादित जमिनीवरील सर्व बांधकामं पाडली.
मे एकोणीसशे ब्याण्णवला बांधकाम स्थगित करण्यास हायकोर्टानं नकार दिला. नऊ जुलै एकोणीसशे ब्याण्णवला विहंपकडून पुन्हा कारसेवा करून कॉन्क्रीटचा चबुतरा बांधण्यास सुरुवात झाली. पंधरा जुलै एकोणीसशे ब्याण्णवला कारसेवा थांबवण्याचे हायकोर्टानं विहंपला आदेश दिले. अठरा जुलै एकोणीसशे ब्याण्णवला बांधकाम थांबवा अशी सूचना राष्ट्रीय एकात्मता परिषदेनं युपी सरकारला दिली. तेवीस जुलै एकोणीसशे ब्याण्णवला कुठल्याही प्रकारचं बांधकाम नको असं सुप्रीम कोर्टाने आदेश दिले. सव्वीस जुलै एकोणीसशे ब्याण्णवला कोर्टाच्या आदेशानंतर विश्व हिंदू परिषदेनं कारसेवा थांबवली. ऑगस्ट एकोणीसशे ब्याण्णवला पंतप्रधान कार्यालयात अयोध्या प्रकरणी विशेष विभाग स्थापन करण्यात आला. ऑक्टोबर एकोणीसशे ब्याण्णवला पीएमओच्या सूचनेनुसार विहंप बाबरी कृती समितीनं चर्चेला सुरुवात झाली. तीस ऑक्टोबर एकोणीसशे ब्याण्णवला सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव कारसेवेची पुन्हा घोषणा करण्यात आली. तेवीस नोव्हेंबर एकोणीसशे ब्याण्णवला राष्ट्रीय एकात्मता परिषदेच्या बैठकीवर भाजपनं बहिष्कार टाकला. चोवीस नोव्हेंबर एकोणीसशे ब्याण्णवला केंद्रानं अयोध्येत राखीव दलाची तुकडी पाठवली. सत्तावीस अठ्ठावीस नोव्हेंबर एकोणीसशे ब्याण्णवला विवादित वास्तूचं संरक्षण करू युपी सरकारनं असं सुप्रीम कोर्टात प्रतिज्ञापत्र दाखल केलं. सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णवला बाबरी मशीद पाडली. कारसेवकांविरोधात यामुळे गुन्हा दाखल झाला. सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णवला अडवाणी, जोशी, उमा भारतींसह अनेकांवर गुन्हे दाखल झाले. सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णवला नंतर देशभरात अनेक ठिकाणी दंगली, यात सुमारे दोन हजार जणांचा मृत्यू झाला. दरम्यान एकवीस मार्च दोन हजार सतराला अयोध्येबाबत कोर्टाबाहेर तोडगा काढा अशी सुप्रीम कोर्टानं सूचना केली. पाच डिसेंबर दोन हजार सतराला सुनावणीचा वेग वाढण्याचा सुप्रीम कोर्टानं निर्णय दिला. नऊ नोव्हेंबर दोन हजार एकोणीसला सुप्रीम कोर्टाचा ऐतिहासिक निकाल, वादातील जमीन रामलल्लाला विराजमान यांच्याकडे हस्तांतरित करण्यात आली. अशा अनेक घटना राम मंदिर लढ्याचा इतिहास चाळताना पाहायला मिळतात.